Marathi standup comedian Pranit More social मीडियावर प्रसिद्ध असून अनेक लोकप्रिय व्यक्तिमत्वांवर त्याने केलेले विनोदी रील्स सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. पण सोलापुरात त्याचा शो संपल्यावर त्याला मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हा संपूर्ण प्रकार नेमका काय आहे? कॉमेडियन Pranit More याच्यावर हल्ला नेमका का करण्यात आला? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. 2 फेब्रुवारी 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजून 45 मिनिटांनी प्रणित मोरेचा 24K craft ब्रूज सोलापूर येथील शो संपला. स्टँडअप शो नंतर प्रणित नेहमीप्रमाणे त्याच्या सगळ्या चाहत्यांना भेटण्यासाठी आणि सेल्फी घेण्यासाठी आला. गर्दी कमी झाल्यावर 11 ते 12 जणांचा एक गट त्याच्याजवळ आला, पण हे लोक फोटो काढण्यासाठी आले नव्हते. त्यांनी प्रणितला मारहाण करून धमकी दिली. त्या जमावाने अतिशय क्रूरपणे प्रणितवर हल्ला केला, लाथा मारल्या. यामुळे प्रणित जखमी झाला आहे. तन्वीर शेख या टोळीचा प्रमुख होता. बॉलिवूडचा नवोदित अभिनेता वीर पहारियावर विनोद केल्यामुळे हा प्रकार घडलाय. त्या जमावातील एकाने "अगली बार veer pahariya बाबा पे जोक मारके दिखा" अशी धमकीही दिली आहे. त्याबद्दल पुन्हा वक्तव्य केल्यास वाईट परिणाम भोगावे लागतील, असा इशाराही प्रणितला देण्यात आलाय. म्हणजेच बॉलिवूडचा नवोदित अभिनेता वीर पहारियावर विनोद केल्यामुळे हा प्रकार घडला असल्याचं सांगण्यात येत आहे. वीर पहारियाबद्दल सांगायचं झालं तर त्याने Sky Force या सिनेमातून बॉलिवूडमध्ये एंट्री घेतली असून वीर हा स्मृती शिंदे आणि संजय पहारिया यांचा मुलगा आहे. तर वीरचे आजोबा सुशील कुमार शिंदे हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत. अक्षय कुमार अभिनीत Sky Force या चित्रपटातून नुकताच पदार्पण करणाऱ्या वीर पहारियाने या घटनेवर स्पष्टीकरण दिले आणि विनोदी कलाकाराची माफी मागितली. कॉमेडियन Pranit More यांच्यासोबत जे घडले त्यामुळे मला खरोखर धक्का बसलाय आणि दुःख झाले आहे. मी हे स्पष्ट करू इच्छितो की माझा यात कोणताही सहभाग नव्हता आणि मी कोणत्याही प्रकारच्या हिंसाचाराचा तीव्र निषेध करतो. मी कधीही कोणाचेही नुकसान करण्यास प्रोत्साहन देणार नाही किंवा त्याचे समर्थन करणार नाही, असे veer pahariya यांनी इंस्टाग्राम स्टोरीवर लिहिले आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.